नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बदाम मिल्क शेक कसं बनवायचं त्याची रेसिपी पाहणार आहोत. बदाम मिल्क शेक हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. चला तर मग आपण ते कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मी इथे एक लिटर दूध घेतलेलं आहे, फुल क्रीम दूध आहे हे. आणि इथे भिजवलेले मी बदाम घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. वेलची पावडर घेतलेली आहे, काजू आणि पिस्त्याचे मी कूट करून घेतलेले आहे आणि एक वाटी साखर. आता आपण दूध गरम करण्यासाठी ठेवूया. दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे छान. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ते फिरवायचं आहे. दूध गरम होईपर्यंत आपल्याला बदाम मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. हे बघा, मी आता वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. किती छान पेस्ट तयार झालेली आहे. आता मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर टाकायचा आहे. मी इथे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे. कस्टर्ड पावडरमध्ये स्ट्रॉबेरी फ्लेवरचं देखील, काजू पिस्ताचं देखील कस्टर्ड पावडर मिळतं. तुम्हाला हवं असेल तर ते तुम्ही वापरू शकता, पण मी इथे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर वापरलेलं आहे. बघा, दूध छान गरम झालेलं आहे. दूध छान आपल्याला मंद आचेवर असं आटवून घ्यायचं आहे. जी कढईच्या कडेला जी साय लागते ती देखील आपल्याला या दुधामध्येच टाकायची आहे. चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायची. आता मी इथे वाटलेले बदाम टाकून घेणार आहे. आता हे छान आपल्याला दुधामध्ये एकजीव करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सर्व एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर टाकायची आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही यामध्ये साखर टाकून घेऊ शकता. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेणार आहे. काजू आणि पिस्त्याचे कूट करून घेतलेलं ते देखील आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तुम्ही यामध्ये चारोळी देखील टाकून घेऊ शकता. बघा, अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचे आहे.
पाच मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये कस्टर्ड पावडर टाकून घ्यायची आहे. जे आपण दुधामध्ये मिक्स करून ठेवलेलं होतं ते दूध आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. टाकण्याआधी हे आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, कारण या खाली थांब बसतं, त्यामुळे आपल्याला हे करायचं आहे. जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरमध्ये दूध टाकून देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. कस्टर्ड पावडरने काय होतं, या दुधाला घट्टपणा येतो, त्यामुळे आपण यामध्ये कस्टर्ड पावडर टाकतो. तुम्ही बघू शकता पाच ते दहा मिनिटांनंतर आपलं कस्टर्ड मिल्कशेक किंवा बदाम मिल्कशेक तयार झालेला आहे. बघा, आता आपण यावर काजू बदामाचे काप टाकून घेणार आहोत. तुम्ही हे असंच फ्रीजमध्ये देखील ठेवून घेऊ शकता आणि थोड्या वेळाने तुम्ही हे पिऊ शकता. बघा, मी आता सर्व करून घेणार आहे. मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे बदाम मिल्कशेक आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. लहान मुलं तर हे खूप आवडीने पितात. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असाल, जर तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.